वादळवारं, बाबा कदम यांची कादंबरी, प्रकरण सहा. निर्मलदेवी आपल्या खोलीत आल्या. आतून दार बंद करून घेतलं आणि कॉटवर उपड्या पडून अश्रू ढाळू लागल्या. काय करू, कसं करू, काही काही सुचत नाही. किशोर निष्पाप आहे, पण मला जगायचं आहे, माणसासारखं जगायचं आहे. खरंय ते, पण त्यासाठी त्या कोवळ्या किशोरचा बळी का घेतेस? लालाजींचा किशोर जीव की प्राण आहे. संस्थेचं नाव उज्ज्वल करणारा माझा लाल, असं लालाजी त्याच्याविषयी बोलताना म्हणतात. त्याच्याविषयी मी मनात वासना धरावी, पण मी भुकेली आहे. खूप खूप भूक लागली आहे मला. नारायण शर्मा माझ्या पाठीशी लागलाय. मास्टरजींचं निर्जीव जगणं त्यानं अचूक ओळखलंय. मला वारंवार तो विश्वासात घ्यायचा प्रयत्न करतोय. रामगड पाहायला दोघंच जाऊ असं सारखं म्हणत होता तो. पण मला त्याची किळस येते. आवडत नाही तो. त्याचे ते हिरवट घारे डोळे, तोंडावर देवीचे व्रण, जाड काळे ओठ. शी, मला त्याच्याकडे पाहायला देखील नको वाटतंय. मग त्याच्याशी तसा स्पर्श करण्याचं तर दूरच. उलट किशोर, मघा त्यानं माझा हात हातात घेतला. किती घट्ट धरला होता त्यानं. अंगातून विजेच्या विजेच्या प्रवाहाच्या सौम्य लहरी उठत होत्या. काही नाही, एकदा का होईना किशोरला जवळ घ्यायचं, घट्ट कवटाळून छातीशी धरायचं आणि त्याची असंख्य चुंबनं घ्यायची. खरं, पण हे कसं शक्य आहे? त्याच्या माझ्या वयात तेरा चौदा वर्षांचं अंतर. शिवाय त्याचं माझं नातं गुरुशिष्याचं. मी त्याची गुरु म्हणजे प्रत्यक्ष. नको नको, असलं पोपटपंची ज्ञान नको विचारवंत विचारांत घ्यायला. असं पोपटपंची ज्ञान नको विचारात घ्यायला. बाहेरून मी जगाला पवित्र वाटते. माझा शुभ्र वेश पाहून माझ्यावर देवतेचा पवित्रपणा लालाजींनी, संस्थेतल्या अनेकांनी लादला आहे. पण माझ्या शरीरात वासनेचा डोंगर उसळलाय, ज्वालामुखी पेटलाय. कसा कसा शांत करू तो? मास्टरजींच्या बुद्धिमत्तेवर मी भाळले. पण मास्टरजी म्हणजे अरे रे, या माणसानं मला एकदा तरी प्रेमानं जवळ घेतलंय? इथं ललितपूरचा परिसर किती निसर्गरम्य आहे. ही ललित नदी अहोरात्र हळूहळू अहोरात्र झुळूझुळू वाहते आहे. दोन्ही किनारे हिरवळीने दाटलेले. आजूबाजूच्या टेकड्या, दाट झाडी, बोरीबनं. एकदा तरी मला सोबत घेऊन बाहेर पडलेत? वाचन, वाचन आणि वाचन. मरेपर्यंत वाचतच राहा. उद्या ते थिसिस लिहितील, डॉक्टरेट मिळवतील, जग त्यांचा उदो उदो करतील. पण मला काय त्याचं? माझ्या अंतरात्म्यात आग भडकली आहे. वणवा पेटलाय. कसा विझवू मी हा? मला नीती अनीती काही काही कळेनाशी झाली आहे. कोण मला शांत करू शकेल? कोण? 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 किशोर. हां, किशोर. तो तडफडणासा तो तडफडणारा इवलासा मासा. डार्विनचा सिद्धांत, सर्व्हायव्हल ऑफ the fittest. जगायचं असेल तर पापपुण्याचा क्षुद्र विचार फेकून दिला पाहिजे, जाळून टाकला पाहिजे, राख राख झाली पाहिजे त्याची. बराच वेळ त्या थांबून थांबून रडत होत्या. हुंदके आवरत नव्हते. अंधार दाटला तेव्हा रामलालनं येऊन दाराची कडी वाजवली. बाईजी, खाना क्या पकाने का? आलू मटार बनाओ. मास्टरजी कहते हैं मूंग की दाल बनाओ. तो मूंग की दाल बनाओ, मुझे आज खाने का नहीं है, कुछ भी बनाओ. उशी छातीशी घट्ट धरून पडल्या पडल्याच त्या बोलत होत्या. रडून रडून डोळे तांबडे लाल झाले होते. अमळशानं त्या उठल्या, दार उघडून बाहेर आल्या. सिनेमाला गेलेली मुलं परत आली होती. हॉस्टेलमधले दिवे एकामागून एक लागत होते. माडीवरची डावीकडून तिसरी खोली किशोरची होती. त्या खोलीत मात्र अंधार दिसत होता. किशोर गेला कुठं? रामलाल, अरे रामलाल. मुगाची डाळ भांड्यात टाकून धुता धुता रामलाल बाहेर आला. अरे जरा देख के आ, किशोर कहाँ है? डोळे बारीक करून रामलालनं निर्मल देवींकडे पाहिलं अन तो म्हणाला, ये दाल पकाने की है, बाद में जाऊं? नहीं, मैं पकाऊंगी, तुम जाओ, देख के आना. दहा मिनिटांनी रामलाल परतला. कहाँ है किशोर? देवी जी, वो सो गए हैं. और भोजन नहीं किया? गुरखा बोला किचन में सबसे पहले खाना खा के गए. अच्छा, तू जा अंदर, स्टोव पर दाल है. निर्मल देवी पुढच्या पायरीवर बसून राहिल्या. रामलालला इथं काहीतरी विचित्र घडतंय असं वाटत होतं, पण बोलण्याची प्राज्ञा नव्हती. तसा निर्मल देवींचा संस्थेच्या नोकर माणसांवर आणि मुलींवर मोठा वचक होता. रामलाल संशयानं पाहत आत निघून गेला.
नारायण शर्मा यांचं सुपरिंटेंडंट या नात्यानं सिनेमावरून परत आल्यानंतर किशोरला भेटणं कर्तव्य होतं. किशोर डोकं दुखण्याचं कारण सांगून मुलांसमवेत सिनेमाला गेला नव्हता, तरी पण शर्माजी त्याच्या समाचाराला गेले नाहीत. किशोरविषयी त्यांच्या मनात उघड उघड आकस होता. निर्मल देवींना नारायण शर्मांनी भुरळ घालण्याचा खूप प्रयत्न केला, पण बाई मोठी वस्ताद, थांगपत्ता लागू देईना. उलट किशोर त्यांना टाळत असताना देखील त्याच्या मागं मागं निर्मलदेवी जातात हे धूर्त नारायण शर्मांनी अचूक ओळखलं होतं. ही सारी गुंतागुंत इतकी नाजूक होती की लालाजींसमोर तिची वाच्यता करणंही मोठं धाडसाचं ठरलं असतं. त्या रात्री राऊंडसाठी नारायण शर्मा हातात टॉर्च घेऊन फिरू लागले. हॉस्टेलच्या फाटकापाशी छोटीशी चौकी होती. चौकीत गुरखा बहादूरसिंग नेहमीप्रमाणे फर्मास बिडीचे झुरके मारत होता. शर्माजींची चाहूल लागताच त्यानं हातातली बिडी खाली टाकली, त्यावर टाच दाबली जाड बुटाची आणि सलाम म्हणून शर्माजींसमोर अटेन्शन पोज घेऊन उभा राहिला. क्यों बहादुर सिंग, क्या खबर बात? कुछ नहीं जी, सब अलबेल. कोई आया था? जी नहीं. किशोर ने दिन भर क्या किया? किशोर बाबू तो मास्टर जी के यहाँ गए थे. क्या मास्टर जी के यहाँ? हाँ जी. कितने बजे? शाम के ठीक पाँच बजे. और वापस कब आए? डावी भुवई उंचावून शर्माजींनी विचारलं. अभी आप आने के पहले आधा घंटा. अच्छा, तुम जाओ, मैं यहाँ ठहरता हूँ. मास्टर जी का मास्टर जी का रामलाल है ना, उसको बुलाओ. हाती फार मोठा पुरावा मिळाल्याच्या समाधानात शर्माजींनी हुकूम सोडला. अच्छा साब, असं म्हणून गुरखा निघून गेला. एकूण असं आहे तर. डोकं दुखल्याची सबब सांगून किशोर सिनेमाला नाही आला. पाचपासून साडेसातपर्यंत मास्टरजींच्या घरी होता. काय करत होता इतका वेळ? आता पुरा छडा लावतो या प्रकरणाचा. अंधारातून दोन आकृत्या जवळजवळ येऊ लागल्या. रामलाल नि बहादूरसिंग. रामलाल: जी हुजूर. दोपहर का किशोर आया था? दोपहर को नहीं जी, शाम को पाँच बजे. अच्छा, तो पाँच बजे आया था? हाँ जी.
अढ़ाई घंटा क्या करता था? अढ़ाई घंटा कायके जी, वो तो आने के बाद घूमने के लिए गए. किसके साथ? आवाज उंचावून शर्माजींनी विचारलं. और किसके? मास्टर जी तो घर के बाहर भी नहीं जाते. निर्मल देवी के साथ किशोर घूमने के लिए बाहर गया था ना? हाँ जी, देवी जी के साथ. रामलाल, अगर लालाजी के सामने सबूत की जरूरत लगी तो तुझे यह बात कहनी पड़ेगी. लालाजी के सामने? रामलालला कंप सुटला. घबराओ नहीं, इस मामले का अब पूरा फैसला हो जाएगा. तुम जाओ अब. रामलाल निघून गेला. शर्माजी संशयाने पुरते पेटले. अनेक वेळा त्यांचा अपमान करणाऱ्या निर्मल देवींवर सूड उगवायला ही नामी संधी मिळाली होती. ते आपल्या खोलीवर आले. खुर्ची व्हरांड्यात ओढून घेतली अन पुटपुटले, प्रकरण लालाजींसमोर नेण्यापेक्षा लालाजींपर्यंत नेऊ अशी भीती घालूनच डाव साधलेला बरा. बराच वेळपर्यंत ते अनेक योजना आखत होते. निर्मल देवींना संसाराचं अणुरेणू इतकं सुख नाही, ते द्यायला आपण समर्थ आहोत. शिवाय बिना बोभाट निर्मल देवींकडं काळ्या मण्याचं लायसन्स आहेच आणि आपण ब्रह्मचारी. कोणीही संशय घ्यायचं कारणच नाही. संधी मात्र शंभर नंबरी आली आहे, सोडता कामा नये. रात्रीचे दोन वाजले. कमलजानगर कमलजानगर शांत होतं. चंद्र पश्चिमेकडे झुकला होता. आवारातल्या झाडांच्या सावल्या दूरपर्यंत पडलेल्या. नदीच्या किनाऱ्यावर लहान बेडक्या विचित्र आवाज काढत होत्या. शांततेमुळे नदीचा खळखळाट अधिक आवाज करीत होता. टेकडीच्या पायथ्याशी असलेल्या झाडाच्या बुंध्यापासून ते शेंड्यापर्यंत काजवे चिकटले होते. त्यातच रातकिड्यांची सामुदायिक तार लागली होती. आणि अशावेळी पांढरी शुभ्र साडी, पांढरं ब्लाऊज, केसांत पांढरं गुलाबाचं फूल खोचलेल्या निर्मल देवी पायांतल्या चपला न वाजवता हॉस्टेलच्या दिशेनं चालत्या होत्या चालल्या होत्या. हॉस्टेलपासून काही कदमांवर त्या थबकल्या. पुढं कसं जायचं? गुरखा बहादूरसिंग चौकीत असणार. तो आपल्याला पाहणार, विचारणार. आता कसं करायचं? नकोच, गेटमधून जायलाच नको. मागच्या बाजूला तार आहे, सरळ तारेतून वाकूनच जायचं. पण गेलंच पाहिजे का? हो, गेलंच पाहिजे. एकदा मनाशी निर्धार केलाय, आता व्हायचं ते होऊ दे, गेलंच पाहिजे.
मागच्या बाजूच्या तारेतून वाकून निर्मल देवी हॉस्टेलच्या आवारात आल्या. कोपऱ्यात गोल जिना होता. त्या जिन्यावरून वर चढल्या. त्या जिन्याचा लोखंडी कठडा हाताला बर्फासारखा थंड लागला. तो खरंच थंड होता की निर्मल देवींचं रक्त तापलं होतं, समजायला काही मार्ग नव्हता. किशोर, ए किशोर, किर्म निर्मल देवींनी जाळीच्या खिडकीतून हळूच हाक मारली. तो जागा झाला. पहिल्याच हाकेला त्यानं विचारलं, कोण बाईजी इतक्या रात्री? हो, बोलवू नकोस मोठ्यानं, दार उघड. किशोरनं दार उघडलं. एवढ्या रात्री का आलात? किशोर, तुला कसं सांगू रे, असं म्हणून निर्मल देवींनी किशोरला अचानक घट्ट आलिंगन दिलं. ते इतक्या अनपेक्षितरित्या की किशोर जवळच्या कॉटवर कोसळला तरीही निर्मल देवींच्या हातांची पकड काही सुटली नाही. त्याही त्याच्याबरोबर कॉटवर कोसळल्या आणि निर्मल देवींनी किशोरच्या ओठांची, गालांची आणि कपाळाची असंख्य चुंबनं घेतली. किशोरला काय होतंय हे समजत नव्हतं, पण कणाकणानं त्याचंही रक्त तापत होतं. उन्माद चढत होता. सर्वांगातून सुखद संवेदना निर्माण करणाऱ्या लहरी उठत होत्या. कधीही न अनुभवाला आलेलं असं अनामिक सुख त्याला जाणवत होतं. निर्मल देवींच्या केशसंभाराचा मादक गंध त्याच्या मस्तकांत भिनला आणि नकळत किशोरनं निर्मल देवींच्या कमरेला मिठी मारली. त्यानंही निर्मल देवींच्या ओठांचं एक प्रदीर्घ चुंबन घेतलं. निर्मल देवींच्या पहिल्या अनपेक्षित धरण्यानं किशोर क्षणभर बावरला, पण जसजसा वेळ जाऊ लागला तसतशी त्याला ती पकड, ती चुंबनं हवीशी हवी हवीशी वाटू लागली. कॉटवर पडताच नकळत किशोरचे पाय निर्मल देवींच्या अंगावर पडले, पण अजूनही समाधान वाटत नव्हतं. आणखी काहीतरी हवं असं सारखं त्याला वाटू लागलं. निर्मल देवींना अधिकाधिक जवळ ओढून घेऊ लागला. त्याच्या त्यांच्या विवस्त्र शरीराभोवती त्याची बोटं फिरू लागली आणि शेवटी त्याच्यामधला माणूस जागा झाला. कुणीही कधीही ज्या गोष्टीची जाणीव त्याला दिली नव्हती ती नेमकी तीच कृती करण्यासाठी त्याचे हात वळले. आता मात्र निर्मलदेवी शांत पडून होत्या. त्यांना जे हवं होतं ते काही क्षणांत मिळणार होतं. ते किशोरकडूनच हवं होतं आणि ते किशोरकडूनच मिळणार होतं अन ते शेवटी मिळालं. किशोर, असं म्हणून निर्मल देवींनी त्या क्षणी त्याला घट्ट कवटाळून धरलं आणि त्याचं एक प्रदीर्घ चुंबन घेतलं. अपेक्षित असं स्वर्गीय सुख पोहोचल्याची ती पावती होती. काही वेळ त्या तशाच पडून होत्या. खोलीत अंधार दाटला होता, पण त्यांना त्या अंधारात देखील एक तरुण रजपूत सरदाराप्रमाणे दिसणारी किशोरची मुद्रा दिसत होती. पाच दहा मिनिटांनी त्या उठल्या, साडी नेसल्या, व्य व्यवस्थित बसवली आणि किशोरजवळ जाऊन म्हणाल्या, जाते मी, झोप आता. पण किशोर निरोप द्यायला देखील जागचा उठला नाही. तसाच पडून होता, अंगावर चादर ओढून घेऊन. निर्मल देवी आल्या तशा गेल्या. जिना उतरताना त्यांना गोल जिन्याचा कठडा पूर्वी इतका थंड वाटला नाही. मघा रक्त सळसळत होतं, आता ते थंड झालं होतं. तारेतून वाकूनच त्या परतल्या. चंद्र क्षितिजाला भिडला होता. आता तो मघासारखा शुभ्र दिसत नव्हता. लालसर पिवळा पडला होता. मंद मंद वाऱ्याच्या लहरी वाहत होत्या. निर्मल देवी त्या वाऱ्याच्या लहरींवर तळ तरळत होत्या. केव्हा एकदा घरी जाते असं त्यांना झालं होतं. मगाशी जाताना जो जोश होता तो निमाला होता. मघा विचारशक्तीच नष्ट झाली होती, आता ती पुन्हा प्राप्त झाली होती. घरी परतल्यानंतर बराच वेळ त्या डोळे मिटून मगाशी घडलेलं सारं आठवत होत्या. सकाळी ब्युगल वाजला, पण किशोर अजूनही शांत झोपला होता. रात्रीच्या त्या प्रसंगानंतर कधी नव्हती अशी छान झोप त्याला लागली होती. ब्युगल झाल्यानंतर सारी मुलं प्रार्थनेला आणि त्यानंतर सामूहिक पीटीला ग्राउंडवर गेली, तरीही किशोर जागा झाला नाही. संस्थेतला कुणीही एखादा मुलगा गैरहजर राहिला तरी सहजासहजी कुणाच्या लक्षात आलं नसतं, पण प्रत्येक बाबतीत पुढं दिसणारा किशोर गैरहजर असल्याचं लगेच सर्वांच्या लक्षात आलं. शर्माजीही तिथं उपस्थित. किशोर तिथं नाही असं पाहिल्यावर ते तडक त्याच्या खोलीवर आले. दार उघडंच होतं. निर्मल देवी निघून गेल्यानंतर किशोर उठलेलाच नव्हता. किशोर, ए किशोर. अं कोण, शर्माजी? उठ, साडेआठ वाजून गेले. पीटीला नाही गेलास? आज बरं वाटत नाही. कालही तुला बरं वाटत नव्हतं, आजही नाही. काय चालवलंस काय? असं म्हणत शर्माजींनी त्याच्या अंगावरचं पांघरूण ओढलं. किशोरच्या गादीवर चोळामोळा झालेलं पांढरं गुलाबाचं फूल.
शर्माजींनी फुलाच्या पाकळ्या गोळा केल्या. फुलात एक लांबसडक केस अडकलेला. स्कॉटलंड यार्डच्या तज्ज्ञ डिटेक्टिव्हप्रमाणे त्यांनी डोळ्याला चष्मा चढवून तो न्याहाळला. किशोर गादीवर उठून बसला होता. तोही शर्माजींच्या हालचाली न्याहाळत होता. किशोर, करड्या आवाजात शर्माजींनी विचारलं. किशोर, याचा अर्थ काय? एक प्रदीर्घ जांभळी देत किशोर म्हणाला, काल मास्टरजींच्या घरी गेलो होतो तेव्हा बाईंनी मला डोक्यातलं फूल दिलं काढून. कशासाठी? मला काय ठाऊक, त्या म्हणाल्या घे, मी घेतलं. ही शुद्ध बनवाबनवी आहे. सरळ सांग, काल इथं निर्मलदेवी नव्हत्या आल्या? मुळीच नाही. मी सांगतो तेच खरं. ठीक, उठ, तोंड धुवून ये आणि माझ्याबरोबर चल. कुठं? लालाजींकडं. चला. किशोर उठला. शर्माजींना वाटलं होतं लालाजींकडं म्हटल्यावर किशोर घाबरून नाही म्हणेल, पण हा चक्क यायला तयार झाला. पुन्हा थपकून शर्माजी म्हणाले, दुपारी जाऊ, आता तू क्लासला जा. Yes sir. पण शर्माजी खोलीच्या बाहेर पडेपर्यंत तो जागचा उठला नाही. शर्माजींना त्यानं फुलाबाबत चक्क हजरजबाबीपणानं थाप ठोकली. पण तो विचार करत होता, लालाजींपर्यंत हे प्रकरण गेलं तर काय करायचं? पण लगेच एक प्रकारची बेपर्वाई चेहऱ्यावर उमटली. इकडं निर्मलदेवी नऊ वाजले तरी उठल्या नव्हत्या. रोज पहाटे पहिला ब्युगल वाजला की त्या उठायच्या, पण आज त्यांचं अंग अळसावलं होतं. पडल्या पडल्या त्यांना रात्री गडद झोप लागली होती. नऊच्या सुमारास डोळे उघडले तरी त्या तशाच पडून राहिल्या. रात्रीचा तो प्रकार आठवत होता. आठवता आठवता स्वतःशीच हसत होत्या. काल संध्याकाळी त्या किशोरसोबत फिरून आल्यानंतर भलत्याच अस्वस्थ झाल्या होत्या. त्यांच्यातली विदुषी म्हणत होती, ही इच्छा बरी नव्हे. तर त्यांच्यातली आजपर्यंत सामाजिक प्रतिष्ठेच्या भीतीनं दडपून टाकलेली, कामवासनेने उद्दीपित झालेली स्त्री ओरडून सांगत होती, तू मूर्ख आहेस. बेलाशक किशोरला सर्वस्व देऊन टाक. फुकट झुरून मरायचं आहे मरायचं का आहे तुला? आणि शेवटी निर्णय घेतला, किशोरला हॉस्टेलवर जाऊन घट्ट आलिंगन द्यायचं. त्यानं प्रोत्साहन दिलं तर ठीक, नाहीतर तडक निघून यायचं. पुन्हा किशोरचा विचार मनात आणू द्यायचा नाही. याच निर्णयानं रात्री दोन वाजता त्यांनी पायात वहाणा सरकावल्या होत्या आणि त्यांच्या मनाप्रमाणे साऱ्या घटना घडल्या होत्या. पण आता परत त्यांचं विचारी मन जागं झालं. लालाजींनी मोठ्या ध्येयवादानं सुरू केलेल्या विद्यालयाच्या आवारात तो प्रसंग घडला हे जर लालाजींना कळलं तर काय होईल? आपली छी थू होईलच, पण किशोरच्या उज्ज्वल व्यक्तिमत्वाला देखील काळोखी. लालाजींचं नावदेखील कलंकित. चुकलं आपलं. यापुढे त्या प्रकाराची पुनरावृत्ती मुळीच होऊ द्यायची नाही, मुळीच नाही होऊ द्यायची. या उलट किशोरची प्रतिक्रिया. त्याला राहून राहून तो प्रसंग आठवत होता. लहानपणी त्याला वाटायचं, जगातली सारी महत्त्वाची कामं माणसंच करतात. शेतकरी धान्य पिकवतो, इंजिन ड्रायव्हर रेल्वे चालवतो, लढाई सैनिक करतात, इतकंच काय पण राज्यसुद्धा माणसंच करतात. मग बायका निर्माण केल्याच कशासाठी? पण बायका नसत्या तर ही माणसं निर्माण होऊ शकली नसती हे समजण्याइतपत जाण त्याला त्यावेळी नव्हती. ती त्या रात्री आली. मग यासाठीच जगातल्या स्त्रिया निर्माण केल्या आहेत तर? खरंच किती मजा वाटली. साऱ्या शरीरातून, नसानसांतून सुखद संवेदना प्रवाहित झाल्या होत्या. बस्स, आता आणखीन एकदा हे अनुभवायला हवंय. बाई नाही म्हणायच्याच नाहीत. त्यांनीच मला ते शिकवलं. मला कुठं ठाऊक होतं ते याआधी? किशोरनं बाईचा ध्यास घेतला. पण निर्मलदेवी जिथं तिथं त्याला चुकवू लागल्या. पुन्हा तो प्रकार घडणार नाही याची पदोपदी त्या दक्षता घेऊ लागल्या. डिफिकल्टी विचारायचं निमित्त करून किशोर मास्तरजींच्या क्वार्टरवर येऊ लागला. पण निर्मलदेवी त्याला भेटत नव्हत्या. भूगोलाच्या तासाला वर्गात किशोर नाहीच असं समजून त्या वागत होत्या. असं का होतंय किशोरला समजत नव्हतं. किशोरचं अभ्यासातलं लक्ष उडालं. त्याला रात रात्रभर स्वप्न पडू लागली. रोज रात्री स्वप्नात देखण्या पोरी विवस्त्र होऊन त्याच्यासमोर उभ्या राहायच्या. कधी कधी बाईही यायच्या, पण किशोरला त्यात समाधान नव्हतं. प्रत्यक्षातच ते सुख अनुभवायचं होतं. संस्थेत पन्नास एक मुली होत्या. दहा वर्षापासून ते पंधरा पर्यंत. कवायतीच्या वेळी क्लासमध्ये जिथं तिथं मुली दिसतील तिथं तिथं तो आशाळभूतपणे त्यांना न्याहाळू लागला. आणि असं न्याहाळताना त्याच्या मनात ठसली ती कांचन. चौदा वर्षांची, राजपिपलाच्या जवाहिऱ्याची सुस्वरूप देखणी मुलगी कांचन. प्रकरण सहा येथे समाप्त. वादळवारं बाबा कदम.